रामराम शेतकरी मित्रांनो, आत्ताची महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत सोलापूर जिल्ह्यामधून. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यामध्ये तीस वर्षानंतर यंदा खरीपामध्ये कांद्याची बक्कळ पेरणी झालेली माहिती समोर येत आहे. तर मित्रांनो, नेमकी काय माहिती आहे सविस्तरपणे जाणून घेऊयात. मित्रांनो, जून महिन्यात पावसाला सुरुवात झाल्याने यंदा जून व जुलै महिन्यातच खरीप पेरणी पावणे दोनशे टक्क्यापर्यंत गेली असताना कांदा व टोमॅटो लागवडीचे असेच झाले आहे. मागील वर्षाच्या तुलनेत टोमॅटोची दुप्पट लागण झाली तर कांद्याची वीस हजार हेक्टर अधिक क्षेत्रावर पेरणी झाली आहे. तब्बल तीस वर्षानंतर यंदा जिल्ह्यात खरिपात कांद्याची बक्कळ पेरणी ही झालेली आहे. मागील वर्षी जून महिन्यात पाऊस बेताचा पडला होता, त्यामुळे खरीप पेरणी तसेच कांदा व टोमॅटो लागवड बेताचीच होती. अगदी चार महिन्याच्या कडक उन्हाळ्यात तळाशी पाणी गेल्यानंतर जून महिन्यात पावसाने ओढ दिल्याने कांदा व टोमॅटो लागवडीवर मागील वर्षी परिणाम झालेला दिसला. जुलै महिन्यात सरासरी इतका पाऊस पडला, मात्र जून व ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात पाऊस कमी पडल्याने इतर सर्व पिके टाळून कांदा लागवड ही केलेली होती. यंदा मागील वर्षीच्या उलट परि परिस्थिती ही उलट झालेली आहे. जून व जुलै या दोन्ही महिन्यात चांगला पाऊस पडलेला आहे. त्यातच पेरणीसाठी पोषक वातावरण असल्याने यंदा कांद्याच्या लागवडीऐवजी पेरणीवर भर दिला गेलेला आहे. मागील वर्षी जून व जुलै महिन्यात टोमॅटो एक हजार एकशे चाळीस हेक्टर तर कांदा सहा हजार सहाशे चौतीस हेक्टर क्षेत्रात लागवड झाली होती. यंदा चोवीस जुलैपर्यंत टोमॅटोची लागवड दोन हजार दोनशे एक हेक्टर तर कांद्याची पेरणी सत्तावीस हजार हेक्टर क्षेत्रावर झालेली आहे. यातील काही क्षेत्रावर कांदा लागवड झाली तर बहुतेक क्षेत्रावर पेरणी झाल्याचं सांगण्यात आलेलं आहे. मित्रांनो, चार एकर कांदा पेरला आहे. यंदा चांगला पाऊस झालेला आहे. पेरलेला कांदा चांगला आहे. तणनाशक फवारल्याने खुरपणीचे पैसे वाचतील. रोपं लागवडीला आलेले आहेत, त्यातून कांदा लागवड करणार आहे अशी माहिती अमोल साठे कांदा उत्पादक शेतकरी यांनी दिलेली आहे. तर मागील वर्षी पाऊस कमी पडल्याचा परिणाम कांदा व टोमॅटो इतर फळभाज्या व पालेभाज्या लागवडीवर झाला होता. यंदा जून महिन्यात चांगला पाऊस पडत राहिल्याने शेतकऱ्यांनी कांद्याची सर्रास पेरणी केली. लागवडीवर होणारा खर्च कांदा पेरणीमुळे कमी झाला. हवामान चांगले राहिले तर कांद्याचे उत्पादनही वाढेल अशी माहिती दत्तात्रय गवसाने जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांनी दिलेला आहे. तर मित्रांनो, आपण मागील वर्षीची व यंदाची आकडेवारी पाहूयात. मित्रांनो, टोमॅटोची मागील वर्षी एक हजार एकशे चाळीस हेक्टरवर लागवड झाली होती, तर यंदाची टोमॅटोची लागवड दोन हजार शंभर हेक्टरवर झालेली आहे. तर कांद्याची मागील वर्षी सहा हजार सहाशे पस्तीस हेक्टरवर लागवड होती, ती लागवड यंदा सत्तावीस हजार हेक्टरवर गेलेली आहे.
तर मित्रांनो, ही परिस्थिती आहे सोलापूर जिल्ह्यातील. इतर जिल्ह्यामध्ये म्हणजेच आपल्या नाशिक नगर जिल्ह्यामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे, यंदा नवीन कांद्याची काय परिस्थिती आहे, कमेंट बॉक्समध्ये शेतकऱ्यांनी माहिती ही टाकायची आहे आणि आपल्या सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी ही माहिती टाकायची आहे. आपल्याकडे यंदा कांद्याची पेरणी ही किती प्रमाणामध्ये आहे, आपणही आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.